जय भीम तर म्हण.
सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम. आणि आई आणि मी चाललो आहे बुद्ध. तर आता आम्ही निघलो. ही आहे आमची सोसायटीची लिफ्ट. तसं आम्ही छत्रपती शिवाजीनगर औरंगाबाद येथे शिकतो, पण आता घरी आलो आहे. आणि हे Buddha Vihar one of the favourite Buddha Vihar आहे आमचं, जिथे आम्ही नेहमी जात असतो, आमचे घरचे वगैरे सगळे. तर ह्या व्हिडिओमध्ये गौतम बुद्धांच्या जीवनाबद्दल व बौद्ध धर्माबद्दल, बाबासाहेबांबद्दल थोडी थोडी माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हे ब्लॉगिंगसारखंच आहे असं तुम्ही समजू शकता, तर नक्की बघा पूर्ण व्हिडिओ. तर जाता वेळेसच पाणी थोडं थोडं स्टार्ट झालं होता. बरं झालं आम्ही छत्री सोबत घेतली होती, नाहीतर मग पूर्ण ओलंच झालं असतं.
डीमार्टची छत्री.
ही आहे बदलापूरची उल्हास नदी. गौतम बुद्धांना बिहारमधील गया येथे निरंजन नदीच्या काठी पिंपळाच्या झाडाखाली ध्यानस्थ बसलेले असताना इसवी सन पूर्व पाचशे अठ्ठावीसच्या वैशाखी पौर्णिमेला ज्ञानप्राप्ती झाली. त्यानंतर सिद्धार्थ गौतम हे बुद्ध म्हणून ओळखले जाऊ लागले. तर हा नदीवरचा न्यू ब्रिज आहे. लास्ट इयरलाच हा बिल्ड झाला आणि तो इंग्रजांनी बांधलेला ब्रिज तुम्ही बघू शकता, अजून बी खंबीरपणे उभा आहे. आणि आपले नेत्यांनी बांधलेला एक दोन वर्षातच पडून जातो. आणि ह्याच्या पुढं थोडं समोर आल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा आपल्याला स्टॅच्यू दिसतो. हा नवीनच स्टॅच्यू इथे उभारलेला आहे, लास्ट टाइम तर नव्हता. आणि बदलापूरचे नाव ह्यांच्याचमुळं पडलेले आहे. छत्रपती शिवाजी महाराज त्यांचे घोडे इथे बदली करायचे म्हणजे चेंज करायचे, म्हणून बदलापूर नाव पडले. आणि आम्हाला इथे तुफान पाणी लागला, तुम्ही बघू शकता. छत्री जरी आणली असली तरी आम्ही ओले झालो आणि अक्षरशः आम्ही एका झाडाखाली एका छतेखाली थांबलो होतो. तुम्ही बघू शकता पूर्ण पाय भिजले आणि पॅन्ट वगैरे सगळंच भिजलं, बट it's okay. थोड्या वेळाने पाणी कमी झाल्यानंतर आम्ही निघलो आणि आता आम्ही बुद्ध विहारात थोडं थोडं पोचतोच. जवळजवळ एक ते दीड किलोमीटर असू शकतं, मे बी त्यापेक्षा कमी असू शकतं. तर हे पूर्ण असं ग्रीन वातावरण तुम्ही बघू शकता. आणि हे आलं आम्ही बुद्ध विहारामध्ये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक म्हणून याला ओळखलं जातं, पण बुद्धांची मूर्ती इथं मॅरेज वगैरे होता. परंतु लास्ट इयरपेक्षा बुद्ध विहाराची कंडिशन थोडी बॅड आहे. इथे आपले लोक जास्त येत नाही, हेच आपले दुर्दैव. एक असे म्हणू शकतो की गौतम बुद्ध किंवा बाबासाहेब चमत्कार किंवा अंधश्रद्धेवर विश्वास ठेवत नाही, त्याच्यामुळं लोक जास्त येत नाही. आणि लोक देवाकडे किंवा कुठल्याही बंधू बाबाकडे का जातात, कारण की त्यांना असं वाटतं की ह्यांना पूजल्यानंतर आमच्या ह्या जीवनाचं काहीतरी उद्धार करतील, काही चमत्कार करतील, त्यामुळे लोक तिकडे जातात, इकडे येत नाही असे मला वाटते.
आणि ही आहे लायब्ररी. नेमका मध्ये काय आहे सध्या तर काही माहीत नाही. आणि इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एक मोठा भव्य दिव्य स्टॅच्यू लागणार आहे. जेवढं होईल तेवढं मी पॉसिबल शूट करणार आहे. मी जेव्हा लास्ट टाईम इथं आलो होतो तर तिथले भंतेजी खूपच काम आणि कूल होते, खूपच सुंदर असे सांगायचे, पण आता ते नाही आहे. गौतम बुद्धांचा जन्म गणराजाचा राजा शुद्धोधन व त्यांची पत्नी महाराणी मायामाया यांच्या पोटी इसवी सन पूर्व पाचशे त्रेसष्टमध्ये लुंबिनी येथे झाला. गौतम बुद्ध हे तत्वज्ञ, ज्ञानी, आध्यात्मिक शिक्षक व समाज सुधारक होते. सिद्धार्थांच्या जन्मानंतर अवघ्या सातव्या दिवशीच त्यांची आई महामाया यांचे निधन झाले. आईचे छत्र हरवलेल्या सिद्धार्थांचा सांभाळ त्यांची मावशी व सावत्र आई महाप्रजापती गौतमी यांनी केली. त्यामुळे राजकुमार सिद्धार्थाला गौतम या नावानेही ओळखले जाते. गौतम बुद्धांच्या गृहत्यागाची भविष्यवाणी महर्षी असित यांनी केली होती. सिद्धार्थांच्या जन्मानंतर त्यांनी राजा शुद्धोधन यांना सांगितले होते की हा बालक एकतर खूप मोठा सम्राट होईल किंवा महान संन्यासी बनेल. महर्षी असित यांनी सांगितले होते की जर सिद्धार्थाने जगातील दुःख पाहिले नाही तर तो एक महान राजा बनेल, पण जर त्याने जगातील दुःख पाहिले तर तो राजवाड्याचा त्याग करून एक महान आध्यात्मिक गुरु बनेल. आता हे ऐकून सिद्धार्थांच्या वडिलांना खूप चिंताग्रस्त झाले. आपल्या मुलाने संन्यासी होऊ नये म्हणून राजा शुद्धोधनाने त्याला राजवाड्याच्या सर्व सुखसोयीमध्ये ठेवले. तीन ऋतूंचे तीन महल बांधून दिले आणि जगातील दुःखापासून दूर ठेवले. मात्र नंतर सिद्धार्थांनी वृद्ध, आजारी आणि मृत व्यक्ती पाहिल्याने त्यांना संसारातील दुःखाची जाणीव झाली. हे प्रसंग बघितल्यानंतर आता गौतम बुद्धांना दुःखाचे व सत्याचे कारण शोधायचे होते. तसे ते मार्ग शोधतच होते. तर तसा एक प्रसंग आला रोहिणी नदीचा. रोहिणी नदीच्या पाणी वाटपावरून शाक्य व कोलिया यांच्यात वाद निर्माण झाला होता व युद्ध होणार होते. पण सिद्धार्थ गौतमांनी त्याला विरोध केला. त्यामुळे त्यांना घर सोडावे लागले व आपण म्हणू शकतो गृहत्याग करावा लागला. पण ते गौतम बुद्धांना हवेच होते, असं बाबासाहेबांनी सुद्धा लिहिले त्यांच्या बुद्धा अँड his Dhamma या बुकमध्ये. विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला बौद्ध धर्म स्वीकारला आणि हिंदू धर्माचा त्याग केला. ज्या हिंदू धर्मामध्ये हजारो वर्षापासून अन्याय अत्याचार सहन करत होता, अशा वंचित बहुसंख्य लोकांना बौद्ध धर्म दिला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्म स्वीकारला कारण त्यात त्यांना सामाजिक समानता आणि मानवी मूल्यांचा पाया दिसला, जे गौतम बुद्धांच्या शिकवणीत होते. बाबासाहेबांनी गौतम बुद्धांच्या जीवनावर आणि त्यांच्या धम्म या तत्त्वज्ञानावर भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ लिहिलेला आहे. इथे आई म्हणत आहे, आपली सोसायटी दिसते का? तर हो, इथून आपली सोसायटी दिसते. ही जी फिफ्टीन फ्लोअरची जी बिल्डिंग आहे तीच आपली सोसायटी आहे. पण आई म्हणते नाही, आता नवीन जे कॉलनीज बनल्या त्याच्यामुळे आपलं घर दिसत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जवळजवळ पाच लाख अनुयायांसोबत बौद्ध धर्म स्वीकारला होता. बाबासाहेबांनी लहानपणापासून जातीय व्यवस्थेचे भयंकर परिणाम अनुभवले होते. हिंदू धर्मात सुधारणा घडवण्याचे त्यांचे प्रयत्न अयशस्वी ठरले होते. त्यामुळे त्यांनी या धर्माचा त्याग करण्याचा निर्णय घेतला. बाबासाहेबांनी जेव्हा दीक्षा घेतली त्या दिवसाला धम्मचक्र परिवर्तन दिन असे मानले जाते आणि त्यांनी तो दिवस निवडला होता विजयादशमीचा, कारण त्याच दिवशी सम्राट अशोकांनी बौद्ध धर्म स्वीकारला होता. बाबासाहेबांनी बौद्ध धर्माची दीक्षा देताना बावीस प्रतिज्ञा दिल्या, ज्यात हिंदू देवदेवतांना न मानणे, ब्राह्मणी कर्मकांड न करणे, समानतेचा आदर करणे, चोरी, व्यभिचार व खोटे बोलण्यापासून दूर राहणे आणि अष्टांग मार्ग व शील करुणा या बौद्ध तत्वांचे पालन करणे यांचा समावेश आहे. सांगताना खूप खंत वाटते, पण आपले बरेच काही लोक धर्माच्या व बाबांच्या व अंधश्रद्धेच्या बळी पडले आहे. बाबासाहेबांनी आपले जीवन चांगले व्हावे म्हणून जीवनाची आहुती लावली, चार मुले गमावली, पत्नी गमावली आणि तरीसुद्धा आपण जर कुठल्या देवाच्या, भोंदू बाबाच्या किंवा या देवीच्या कुठल्या पण नांदी जर लागत असलो तर ते खूपच वाईट आणि बाबासाहेबांच्या विचारांना विरोध करणे असे मी मानतो. बाबासाहेबांचे जीवनाची आपण जाणीव ठेवली पाहिजे आणि निदान सांग त्यांनी सांगितलेल्या मार्गावरती आपण चाललं पाहिजे. तर इथे इथे तुम्ही बघू शकता पिकॉक, एलिफंट, डिअर असे खूप सारे प्राण्यांचे एक डमी अशी लावलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे आई बसली आणि हे द्वार आहे, तर त्याच्यावरती अशोक चक्र वगैरे. आणि ही इथे माझी आई. आईला माहीत नाही मी शूट करत आहे म्हणून. तर एकदा तुम्हाला एलिफंट आणि त्यांची कंडिशन कशी आहे ती दाखवतोच. तर हे आहे, म्हणजे ह्यांना तर काही झालं नाही, पण एवढं क्लीन नाही आहे असे मला वाटतं इथे. आधी खूप भारी होतं. मे बी जास्त पाणी पडल्यामुळं असं वाटत असेल, पण कंडिशन थोडी बॅडच वाटली मला.
ज्या ॲक्च्युअल बावीस प्रतिज्ञा बाबासाहेबांनी दिल्या होत्या त्यांच्यावरती मी एक एक पोस्ट टाकत आहे रोज. तर आत्तापर्यंत सात का आठ प्रतिज्ञांची पोस्ट मी टाकलेली आहे, तर तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन ते चेक करू शकता. या प्रतिज्ञा म्हणजे केवळ धर्मांतर नव्हे, तर ते एक सामाजिक क्रांती होती, जी लोकांना मानसिक गुलामगिरीतून मुक्त करून समतेकडे घेऊन जाते. तर या व्हिडिओमध्ये मी जवळजवळ पूर्ण दाखवलेलं आहे, जेवढं माझ्याकडून शक्य होईल तेवढं. मला एवढे व्हिडिओज किंवा कॅमेऱ्याचे अँगल्स वगैरे कळत नाही, पण जेवढं पॉसिबल होतं तेवढं मी केलेलं आहे.
इकडे बघ, जय भीम कर, जय भीम.
जवळ दोन ते तीन तास आम्ही इथे थांबलो आणि मन एकदम शांत असं झालं. आता आम्ही आता वापस निघालो आहे आणि ही ती नदी, समोर छत्रपती शिवाजी महाराज आहेत आणि हे त्यांच्या एक्झॅक्ट समोरची नदी आणि ही आमची सोसायटी. ज्या समाजाला अस्पृश्य म्हणायचे, रस्त्यावरती चालण्याची मुभा नव्हती, बोलायची नव्हती, त्या समाजातील लोक जर अशा बिल्डिंग्समध्ये राहत असेल तर ते फक्त आणि फक्त बाबासाहेबांमुळेच आहे. तर हे तर हा फ्लॅट आहे आमचा, इथे आम्ही राहतो. गावामधून ते थेट मुंबई. तर ह्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे मनापासून आभार आणि तुम्हा सर्वांना क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. आता मी असेच थोडे थोडे व्हिडिओज टाकत राहत जाईन. Thank you so much. Jai Bhim, Namo Buddhaya.